अक्कलकोट शहरातील 50हून अधिक मोकाट कुत्र्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगरपालिकेकडे निवेदन देऊन निषेध व्यक्त करत नगरपालिका गेटसमोर रस्त्यावरील कुत्र्यांच्या प्रतिमेस श्रद्धांजली वाहण्यात आली. अक्कलकोट शहरात 29 नोव्हेंबर 2024 व 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत शहरातील कारंजा चौक, जुना अडत बाजार, विजय कामगार चौक, ST बसस्थानक आणि विविध भागात 50हून अधिक कुत्र्यांचा अज्ञात व्यक्तीने चिकन आणि इतर खाद्यपदार्थांद्वारे विष देऊन निर्दयीपणे निष्पाप मुक्या जनावरांना मारण्यात आले असून याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करत चौकशी करून त्या अज्ञात व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी. नगरपालिका गेटसमोरच रस्त्यावरील कुत्र्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख.